ही कराडची वैकुंठधाम स्मशानभूमी आहे. माझ्यासोबत आहेत ते सामाजिक कार्यकर्ते अमृत वास्के आहेत.
सामाजिक कार्यकर्ते वास्के.
गेल्या 40 वर्षापासून त्यांनी जवळपास एक 5 ते 6 हजार मृतदेहांच्यावर या ठिकाणी अंत्यसंस्कार केलेला आहे. अंत्यसंस्कार जो विधी आहे तो करण्यासाठी त्यांचा नेहमीच्या स्मशानभूमीत पुढाकार राहिलेला आहे. सध्या जी ही स्मशानभूमी आहे या स्मशानभूमीत बऱ्याच गोष्टीची सध्या दुरवस्था झालेली आहे. आपण अमृत वास्के जे आहेत गेल्या 40 वर्षापासून या ठिकाणी अंत्यसंस्कार जो विधी करतात त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहेत. नेमकी या कराड स्मशानभूमीत कोणकोणत्या गोष्टीची दुरवस्था झालेली आहे,
हां, हॅलो हॅलो. आत्तापर्यंत कराडच्या स्मशानभूमीमध्ये दूर अवस्था म्हणजे एक तर मुळात रात्री आलेल्या ह्याला अजिबात लाईटचं अजिबात नसते. आत्ता ज्या जाळ्या आहेत त्या जाळ्यापैकी 4-5 जाळ्या एकदम पूर्ण तुटलेल्या आहेत, त्याच्याकडं कोण लक्ष देत नाही. त्याच्या खाली माती जी असते ते तिसऱ्या दिवसापासून तिसऱ्या दिवशी मातीचा कार्यक्रम असतो. मग तो मातीचा कार्यक्रम असतो त्या दिवशी तिथं माती काही काढता येत नाही. तरी बी लोकांना सांगितलं तरी हो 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 म्हणतात. कितीतरी मेहरबानांना मी बोललोय, स्वतः मेहरबानांना सांगितले की बाबा काय नाही एवढं बघा जरा, इकडे लक्ष द्या, तुम्ही लक्ष देऊन इकडे बघा जरा, इथं अजिबातच काही सोय नाही. जरा पाण्याचं म्हटलं ते काय नाही होत. तिथं जळण रचायला आला येणारा त्याला लाकडं रचता येत नाहीत, लाकडं खाली पडतात आणि नंतर लाकडं खाली पडल्यामुळं जे बॉडी असते ते बॉडी खाली पडल्यानंतर पूर्ण जळून जात नाही, ते तर अर्धवट राहते, शिल्लक शिल्लक राहते. त्यामुळं मग ते जरा ते लोकांना वाटतं हे माती ज्यावेळी लोक येतात त्यावेळेला वाटतं हे काय केले, असं कसं काय राहिले हे, अहो रात्री तिथे हे झाले नाही, लाकडं पुरलेले नाहीत. मग असं होऊ नये म्हणताना मी एवढ्या करता हे आज निवेदन द्यायचं मी ठरवलं.
कोणकोणत्या गोष्टीची या स्मशानभूमीत दुरवस्था झाल्या,
हा, आत्ता दूर अवस्था म्हणजे पहिल्यांदा जाळ्याचं काम, तिथं जाळ्याचं काम एक नंबर. हा, या इकडे. हा,
तुम्ही नगरपालिकेत याबाबत किती वेळा जाऊन आलाय, काय सांगितलं गेलं,
नगरपालिकेत मी 4-5 वेळा जाऊन आलो. 4-5 वेळा जाऊन प्रत्येक मेहरबानांना, बऱ्याच मेहरबानांना मी कल्पना दिली की काय बाबा जरा इकडे काय तर लक्ष द्या, अहो तिथं माती बिती काढता येत नाही, ते जरा लक्ष देऊन सांगा लोकांना इथं का हे करण्यासाठी. तर हो हो म्हणतात एवढंच. त्याच्यानंतर काय परत पुढं बोलणे झाले नाही काय. मी तेवढ्या करता आता शेवटी म्हटलं काय नाही, आज जाऊनच येतो. आणि आज आता शिवना भेटायचं तर शिव बाहेर गेल्यात. शिव बाहेर गेल्यामुळं मग परत अर्ध तिथं दिलेला आहे आता आवकमध्ये, आणि त्याने अर्ध देऊन मला पोचपत आता दिलेली.
काय कराड वार्ताच्या माध्यमातून काय सांगणार नगरपालिकेला तुमचं आज?
आता महत्वाचं सांगणं आहे, एवढं मोठं एक नंबर कराड शहराचा नंबर आला, महाराष्ट्रात एक नंबर आला, पण प्रत्यक्षात ज्या स्मशानभूमीत जर बघितलं तर भकास अवस्था आहे. ही अवस्था बघितल्यानंतर लोकांना वाटेल ही कराडची काय अवस्था आहे. लोक नुसती म्हणतात कराड कराड कराड, पण प्रत्यक्षात इकडं कुणाचाही लक्ष नाही. मी स्वतः तिथं करत असल्यामुळं मला पूर्ण अनुभव त्याच्यामुळं आहे.
मी स्वतः करत नसतो गोष्ट वेगळी, पण मी स्वतः करत असतोय आणि कुणाच्याही दबावाखाली नाही तर ह्याच्या खाली करत नाही. मी स्वतः काम करत असतो कायम. कामाच्या बाबतीत ही नाही तशी राहत.
किती वर्षापासून तुम्ही इकडे काम करताय?
मी गेले 78 पासून, 78ला ज्या वेळेला खाली कृष्णा नदीमध्ये मारुतीचं देऊळ आहे, मड्या मारुतीचं देऊळ, तर 78 पासून मड्या मारुतीपेक्षा देवळापाशी ज्या वेळेला पहिल्यांदा वाळूमध्ये ही करत होते, वाळूत लाकडं रचायचो आणि त्याच्यावर स्मशान धन द्यायचं.
इथं जी स्मशानभूमी झाली आहे इथं किती वर्ष झालं तुम्ही काम करताय?
हा सांगतो की ते. हा, तर त्यानंतर तिथनं आता हे जवळजवळ 90 पासून इथं स्मशानभूमी आली. वरती वरती स्मशानभूमी आल्यानंतर उत्तम सोय झाली, त्याचा काय प्रश्न नाही. परंतु ती सोय झाली असली तरी सोय झाल्यानंतर आता या 2-4 वर्षात इकडं लक्ष कुणाचंही नाही. त्याच्यामुळं हे सांगावं लागतंय की काय नाही बाबा, बघा जरा तिकडे.
काय नगरपालिकेला इशारा आहे तुमचा?
हा इशारा म्हणजे हे केलं पाहिजे, काम केलं पाहिजे ना नगरपालिकेनं. काहीच केलेलं नाही. इकडे एवढं सांगितलं तरी कल्पना देत नाही. आणि नळाला पाणी इथं आता हे बसवलंय, काय सोलर बसवलंय, सोलर बसवून झाले 10 वर्ष, त्या बसवलं त्यानंतर बंद पडले, त्याच्याकडे परत कुणी लक्ष बी दिलेलं नाही, अजिबात लक्ष नाही, काय नाही.
एकंदरीत सामाजिक कार्यकर्ते अमृत जे वास्के आहेत ते गेल्या 40 वर्षापासून या स्मशानभूमीत जो अंत्यसंस्काराचा विधी आहे तो करण्याचं काम ते करत आहेत. अनेक वेळा त्यांनी नगरपालिकेकडे चकरा मारलेल्या आहेत, मात्र टेंडरच्या नावाखाली टेंडर मंजुरीला दिले यामुळे निश्चितपणे चाल ढकल झालेली आहे. त्यामुळे साहजिकपणेच हा जो सामाजिक कार्यकर्ता कराडातला अमृत वास्के यांच्या मनात कुठेतरी एक भावना आहे की स्मशानभूमी एवढी मोठी आहे आणि तिथं सर्व काही निदान जो माणसाचा आयुष्याचा जो शेवट असतो तो तरी एक सुखरूप व्हावा अशी एकंदरीत त्यांची भावना आहे. आता तरी या नगरपालिकेला जाग येऊन हे नगरपालिका अमृत वास्केच्या ज्या या स्मशानभूमी संदर्भात ज्या भावना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी किंवा इथे ज्या ज्या गोष्टीचे दुरुस्त झाले ती पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेतील काय? अस्लम,मुल्ला, कराड वार्तासाठी.